मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आपले चालले झाले शेतातले कामं सुरू झाले पहा. आता हे जे गबाळ आपण काढून ठेवलं होतं ना, आता ते वाळून गेलं, ते पेटून दिलंय पहा. आणि आता इथून गव्हाला पाणी द्यायचं पहा. ते विहिरीतून पाणी येईन तिकडच्या आणि इथं पाणी द्यायचंय पहा. तर मग इथं खूप अडचण झालेली होती ना, सगळं साफ केलंय आणि जाळून दिलंय आता. आणि आता ते तिकडं त्या शेतात आहे ना ट्रॅक्टर चालू आहे पहा गहू पेरण्यासाठी. तेवढं झालं की ते इकडे येणार आहे ट्रॅक्टर पहा. इथं आता उभा राहावं लागलंय मला, कारण की तिथं पेट घेत घेत खाली येईन म्हणलं, पाईप जळण म्हणून इथं थांबले मी. आणि दाजीन भैया जेवण करतायत पा तिथं, दिसतात का? तिकडे दाजीन भैया जेवण करायला बसले. तर 3:30 वाजले पा, दुपारचं जेवण चाललंय त्यांचं. एवढ्या उशिरा जेवण चाललंय त्यांचं. मी आले, आपण मी आलोत पा दवाखान्यातून आत्ताच, आणि लगेच मी इकडं आले. चला तर हे काम झालं का आता लगेच गहू पेरून घ्यायचा. गहू पेरून झाला का सऱ्या वडायच्या असतात ना, ते पण ट्रॅक्टरवालेच करतात पा सगळं काम. नाही तर बैलांना ज्यावेळेस करायचं होतं ना त्यावेळेस हाताने सऱ्या पाडावं लागायच्या पा. दाजी पण पाडायचे, आप्पा पण पाडायचे, दोघं पण. म्हणजे दाजींना पण येतं पा शेतातलं सगळं काम, ते पण करत होते. पण आता ट्रॅक्टर आल्यापासून आहे ना काही गरज नाही पडत. ते आता ट्रॅक्टरवाले ते सगळं करून देते, फक्त आता भरणं भरायचं एवढंच काम राहील. भैया ते बसले जेवायला. काय खातोय भैया? कढी भात खातोय पाहतो. मला म्हणतो की नाही जेव बिव. मी तर जेवण केलेलं आहे पा, पण म्हंटले मी त्याला आता पेरू खायला, पेरू पण घ्या आणलाय पा. तुम्ही खाल्ला का हो? लता ताईने आणले ते पेरू, छान होते ना.
चांगले.
येतं मग पेरू खायला. चपाती नाही खाल्ली का? दाजीने फक्त कढी भातच खाल्लाय पा. कधी जेवले ते? सकाळी जेवले ते ना. 5 3:30 वाजले, 3:30ला जेवण चाललंय त्यांचं. किती वेळ लागन हो एवढं पेरायला? 2 तास लागते ना पा. पलीकडे पण पेरून घ्यायचं लगेच. त्या दोन्ही वावरात आहे ना गहूच पेरायचा आहे पा. 2 तास लागते म्हणतात आता. आणि उद्या पाणी द्यायचं ना, उद्या दिवसभर पाणी द्यायचं काम राहील पा. उद्या पण येणार आहे पा मी पाणी देण्यासाठी. माझं तर काही काम नाही बरं का, पण तरी मला आवडतं यायला. आता पेरायचं काय ट्रॅक्टरवाले तर पेरून घेतील, त्यांचं त्यांचं काम करते ते, पण तरी मला आवडतं शेतात यायला आणि त्याच्यामुळे मी येतच असते पा. ज्यावेळेस उद्या भरणं भरायचं त्यावेळेस पण मी येणारच पा इथंच. आता दवाखान्यात आपणचं काय 5-7 दिवसांनी घेऊन जायचंय, त्याच्यामुळे तिकडं काही जावं लागणार नाही, इकडंच येईल मग मी. भैया पण येईन, भैयाला पण आवडतं. भैया येशील ना का आपण सोबत जाशील? ते म्हणतो आप्पासोबत. मग बोरं आणायला होतेत ना तिकडून, बोरं घेऊन येतो. ते काय बोरं घेतलं का लगेच इकडं पळून, जवळच आहे डोंगर, त्याच्यामुळे काय लांब नाही ते. खेळत खेळत जाईन आणि खेळत खेळत येईन परत पाठीमागं. चला तर घेतो जेवण करून मग. दाजीन ते झालं वाटतं जेवण. आणि आता ट्रॅक्टर येईन थोड्याच वेळात. मध्ये आता आता गहू टाकून घेणार त्याच्यात आणि पेरून देणार. टाकलेत का? भैया तिकडे गेला, तिकडूनच टाकून आणलेत पा रोडवरून.
झाली पेरायला सुरुवात आता. आता दाजी तर म्हटले 2 तास लागते ना आता. 4:15 वाजलेत पा. आता किती वेळ होतोय पाय काय माहिती. इकडे गुणी घेऊन आले तर इथे गोणी आणले आता. पलीकडच्या पण वावरात जायचं अजून. दाजी गेले तर भैया पण गेलाय पाठीमागून पाते नको म्हटले ते यायला, पण आता भैया काय ऐकाना मागून चाललाय तो, कारण आता धूळ उधळती सगळी, त्याच्यामुळे ते म्हणतात नका येऊ मागून. मी तर थांबले इकडं, पण ते काय ऐकाना, ते गेलाय मागच. चला तो होईन पेरून आता. मग उद्या दिवसभर द्यायचे पाणी आणि परवा दिवशी मी जाणार आहे आता शेवगावला. उद्या दिवस आता इथंच राहणार मी. परवा दिवशी आता म्हणजे एक दिवस सुद्धा घरी आराम नाही, बाहेर कुठं ना कुठं जाणं चालूच आहे माझं. काय करणार आहे ते सगळं होतंय पहा गाडीमुळं. मला गाडी येते ना तर सगळ्या कामाला तुझा तुझा असं चालू आहे, त्यामुळं माझं बाहेर जास्त होतं आणि इथलं पण काही करायचं नसलं तरी इथं यावं असं वाटतं पहा मला. त्याच्यामुळे डबल काम होऊन जातं माझं, काही केलं नाही इथं येऊन काम तरी पण. चला तर चालूच असतंय. <laughs> आता काम तर करावंच लागेल, घरचं असू बाहेरचं असू कोणतं बी असू. पलीकडे जनावरांसाठी चाराला टाकलेला आहे ना, तो काही मोडता येणार नाही आता बरेच दिवस उन्हाळ्यात, नेमकं काम येईन त्यांना खाण्यासाठी. आता हे गहू भरता वेळेस आहे ना त्याला सुद्धा पाणी देऊन घ्यायचं पहा. तरी 2 तास लागते म्हणे आता त्याला सऱ्या वगैरे सगळ्या पाडावं लागतात, त्याला वेळच लागेल. आता अंधार पडतोय का काय माहिती, पण करून तर घ्यावाच लागेल आज, नाही तर मग नंतर हाताने करायची वेळ येईन. तर आता एवढं केल्याशिवाय आम्ही तर काय घरी जाणार नाहीत. दाजी म्हणते ना जावे तुम्ही घरी आता, पण जाऊ सोबतच जाऊत आता. झालंय पिरून आता, आता वरच्या वावरात जायचं पा. 1 तास लागला पा इथलं पेरायला. आता पलीकडून वरतून रोडवरून जाईन आणि त्या वावरात येते ना आता. मैत्रीण ट्रॅक्टर सुरू आता ह्या वावरात पण 6 वाजलेत आता. आणि सुवर्णाताईंच्या वावरात तर पेरून पण झालं, त्यांनी सकाळीच पेरलंय पा. सकाळी जर माहीत असतं ना तर आम्ही पण पेरून घेतलं असतं पा. उशीर झालाय आता, दिवस मावळलाय, पण आता होऊन जाईन अंधाराच्या आता एवढं सगळं. एक 10-15 मिनिटं लागते ना याला पेरायला आता. मग अशीच झालं असतं अर्ध पा, पण तिकडून यायला उशीर झाला. आता दिवस मावळा त्याच्यामुळे दाजी तर म्हटले तुम्ही जा घरी आता, आम्ही चाललोय घरी पा आता. तर याला ते म्हणतात अर्धा तास लागेल, मी तर म्हणलं तर 15-20 मिनिटं, पण अर्धा तास लागेल म्हणते. तर आम्ही चाललोय घरी आता. चल भैया जायचं ना, पप्पा इथे मागून आता आपण जाऊ घरी. चला तर संध्याकाळचं वातावरण पहा किती छान झालं शेतातलं, सूर्य मावळलाय पहा, पहा असं वातावरण झालंय.
आता उद्या सकाळी सकाळी दाजी येतील पहा भरण्यासाठी, गहू भरायला. उद्या दिवस तर सुट्टीचे, म्हणजे सुट्टी घेतली त्यांनी, सुट्टी नाही त्यांना, सुट्टी घेतली कामासाठी.